Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत कडू मेथी कशी ओळखावी, कोथिंबीर जास्त फ्रेश ठेवण्यासाठी काय करावे. पहा निवडण्याची सोपी ट्रिक्स. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. How to clean and store green leafy vegetable. Methi kothimbir निवडणं वेळ खाऊ आणि किचकट काम वाटतं. पालेभाज्या खरेदीपासून ते निवडण्यापर्यंत पहा कंटाळवाणे काम होईल सोपे. हिवाळ्यात हिरव्या पालेभाज्या स्वस्त दरात आणि फ्रेश मिळतात. संपूर्ण बाजारपेठ हे हिरव्या पालेभाज्यांनी बहरते. या दिवसात बरेच जण methi, पालक आणि कोथिंबीरीचे विविध पदार्थ तयार करून खातात. भाजी, भजी, वडी, पराठे यासह अनेक पदार्थ पालेभाज्यांचा वापर करून तयार केले जातात. पण पालेभाज्या निवडताना बराच वेळ जातो. शिवाय हे काम कंटाळवाणे देखील वाटते. पालकाची पाने मोठी असतात, ती चटकन निवडली जातात, पण methi आणि कोथिंबीरीची पानं लहान असतात, ज्यामुळे त्यात बराच वेळ जातो. जर आपल्याला कमी वेळात भाज्या निवडायच्या असतील, शिवाय methi कोथिंबीरीची जुडी खरेदी करताना कोणत्या खास टिप्स लक्षात ठेवाव्यात हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, यामध्ये खूप फायदेशीर अशा गोष्टी तुम्हाला कळणार आहेत. कोथिंबीर निवडताना लक्षात ठेवा खास 3 टिप्स. नंबर 1, कोथिंबीर विकत घेताना बारीक पानांची खरेदी करा. शिवाय कोथिंबीरीच्या जुडीच्या आत जास्त माती किंवा चिखल आहे की नाही हे तपासून खरेदी करा. प्रत्येक जुडीमध्ये माती असतेच, पण जास्त माती असेल तर कोथिंबीर निवडताना आपला जास्त वेळ जाऊ शकतो. नंबर 2, काही महिला कोथिंबीर निवडताना खालची देठं सरसकट चिरून पानं घेतात, पण ही पद्धत चुकीची आहे. कोथिंबीर निवडताना पानं घ्यावी, जास्त देठ घेऊ नये. नंबर 3, काही वेळेला कोथिंबीर स्टोअर करून ठेवल्यास अधिक काळ टिकत नाही, ती लवकर खराब होते. अशा वेळी फक्त डब्यात स्टोअर करून ठेवू नका. ओलाव्यामुळे कोथिंबीरीचा चिखल होऊ शकतो. शिवाय कोथिंबीरीची पानं लवकर पिवळी आणि काळपट पडू लागतात. असे होऊ नये म्हणून डब्यात एक सुती कापड ठेवा, त्यात निवडलेली कोथिंबीर ठेवा. यानंतर नंबर येतो मेथीचा. methi निवडण्यासाठी सोप्या 4 टिप्स. चला कोणत्या आहेत त्या टिप्स बघूया. नंबर 1, methi खरेदी करताना बरेच जण मोठ्या पानांची जुडी खरेदी करतात. मोठ्या पानांच्या मेथीला मेथ्या म्हणतात, पण मोठ्या पानांची methi चवीला कडू लागण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे नेहमी लहान पानांच्या मेथीची जुडी खरेदी करा.
नंबर 2, methi खरेदी करताना आतून आणि जुडी संपूर्ण बाजूंनी निरखून पहा, कारण बऱ्याच मेथीच्या जुडींमध्ये methi कमी आणि पालापाचोळा जास्त असतो. शिवाय काही मेथींच्या जुडीमध्ये माती देखील जास्त असते. त्यामुळे methi खरेदी करताना लहान पानाची methi खरेदी करा. नंबर 3, methi निवडताना आधी पसरवून घ्या, नंतर कोवळ्या देठापर्यंतच निवडा. मेथीची शेवटची पाने शक्यतो घेऊ नका, ही पाने चवीला कडू लागतात. नेहमी मेथीची पुढची कोवळी पानं निवडून घ्यावीत, त्यामुळे methi झटपट निवडून होईल, शिवाय वेळही वाचेल. नंबर 4, methi निवडून झाल्यावर एका डब्यात सुती कापड घालून त्यात निवडलेली methi ठेवा. असे केल्याने मेथीच्या पानांमधील ओलसरपणा निघून जाईल, शिवाय आठवडाभरही टिकेल. तर या होत्या पालेभाज्या निवडण्यासाठीच्या झटपट टिप्स आणि त्या जास्त काळ टिकवण्यासाठी काही खास टिप्स. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन टिप्स सोबत.